स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कशी आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? तर बघा, आज आहे मकर संक्रांती. तर मकर संक्रांतीनिमित्त तुमच्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर बघा, मी तुम्हाला काल बोलले होते की मी स्वामिनीसाठी शॉपिंग केलेली आहे. तर मी बघा तिच्यासाठी काय काय शॉपिंग केलेली ते तुम्हाला दाखवते. आणि हो, आता कालच मी माझ्या सासरी आलेली आहे. तर आज मी माझ्या सासरमध्ये स्वामिनीचं बोरन्हाण करणार आहे. तर चला दाखवते तुम्हाला मी तिच्यासाठी काय काय. तर बघा मंडळी, मी काल स्वामिनीसाठी ड्रेस आणला आहे ब्लॅक कलरचा. बोरन्हाणाला ब्लॅक कलरचा ड्रेस असतो. तर खूप छान हा असा मस्त ड्रेस आहे. हे बघा, हे बघा, छान ड्रेस आहे हा. याला खण ड्रेस म्हणतात, खणाचा ड्रेस आहे. तर बोरन्हाणाला असाच लागतो ड्रेस ब्लॅक कलरचा. तर हा ड्रेस मी आणलेला आहे तिला. त्याच्यानंतर हे बघा, हे आणलेलं आहे मी तिच्यासाठी. हे तिच्या डोक्याला वगैरे हातात वगैरे नाही का तिला कृष्णसारखं सजवावं लागणार आहे संध्याकाळी. तर हे आणलेलं आहे मी. हे आहे 120ला. आणि हे बघा, डेकोरेशनसाठी थोडंसं नाही का घरच्या घरी फॅमिली फंक्शन छोटंसंच आहे. तर हे बघा, तिच्यासाठी मी हे बलून आणि स्टिकर आणले मागून लावायला. हे बघा, आणि बलून आहे. आणि बघा, हे सजवण्यासाठी तिच्या कार्यक्रमाला सजावट करणार आहे मी संध्याकाळी. तर ते मी तुम्हाला दाखवते की मी तिच्यासाठी कशी सजावट करणार आहे. तर बघा, हे आणलेलं आहे मी, किसमीचं आणलेलं आहे, पार्लेचं पॅकेट. खूप छान असतात हे, खायला खूप छान लागतात. आणि हे बघा, हे गोळे आणलेले आहेत टाकायला बोरन्हाणामध्ये. हे तिळचे लड्डू मी रेडीमेडच आणलेले आहे. यावर्षी काही केलेलं नाही आहे घरी मी, पण करणार आहे. तर ते रेसिपी मी तुम्हाला शेअर करणारच आहे. आणि हे बघा, हे लाडू आणलेले आहेत आणि ही पट्टी आणलेली आहे. आणि हे तिळगुळ आहे बघा, याला तिळगुळ म्हणतात. हे सर्व मिक्स करणार आहे संध्याकाळी. खूप छान असं मी घर डेकोरेट करणार आहे, तर तुम्हाला दाखवतेच. आणि हे बघा, पार्लेचा पुडा आणलेला आहे, सजवण्यासाठी आणलेला आहे. सुपारी, पान वगैरे हे असं छोटं मोठं सामान आणलेलं आहे बोरन्हाणासाठी, स्वामिनीच्या बोरन्हाणासाठी. तर बघा मंडळी, आता हळदी कुंकासाठी बाया येणार आहेत म्हटल्यावर आपल्याला हळदी कुंकाला त्यांना काहीतरी वस्तू द्यायला लागणार आहे ना. तर हे बघा, मी हे असे छोटे छोटे छान असे मस्त हळदी कुंकाचे हे आणलेले आहेत. हे बघा, छान आहेत ना? तर नक्की कमेंटमध्ये सांगा मी हे कसं आणलेलं आहे. तर मला तर फार आवडलेलं आहे, पण तुम्ही सांगा नक्की कमेंट बॉक्समध्ये. हे बघा, लाया मुरमुरे म्हणतात याला, लाया मुरमुरे. हे आणलेले 2 पॅकेट. हे बघा. तर बघा मंडळी, एवढं सगळं सामान आणलेलं आहे. संध्याकाळी तिचं बोरन्हाण होणार आहे आता. तर मी या सर्व वस्तूंनी तिची मस्त छान असं घर डेकोरेट करणार आहे. आणखी जे काही राहिलेलं आहे ते माझे हसबंड आता संध्याकाळी घेऊन येणार
आता मी जाणार आहे देवळामध्ये पूजेसाठी. तर आता सगळ्या लेडीज तिथे जमा झाल्या असतील. तर मी आता निघालेली आहे पूजेसाठी. तर चला दाखवते तुम्हाला.
चला ग सिद्धी.
सर्व लेडीज जमा झालेलो आहे आम्ही आत्ता इथे आणि आता निघणार आहे देवळात. देवळात आल्यानंतर आता मी सर्वप्रथम देवाला हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे आणि नमस्कार पण करून घेते. आम्ही सर्व लेडीज इथे आता हळदी कुंकाचा कार्यक्रम करतोय. तर बघा आता तो स्टार्ट झालेला आहे आणि मला त्या ताई आता बघा हळदी कुंकू लावून मला ओटी भरतायत माझी. तर चला आता मी पण घेते लवकर लवकर आटपून, कारण की घरी जायचं आहे, परत स्वयंपाक करायचा आहे. आई आहेत घरी पण ते सासवडला गेलेले आहेत, तर मी एकटीच आहे. तर चला लवकर आता पटकन आवरून घेते. इथे आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपलेला आहे आणि आता इथे सर्व लेडीज नाव घेत आहेत. तर बघा आता मला पण नाव घ्यायला लावलं होतं, तर मी असं नाव घेतलं होतं, कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, अजय रावांचे नाव घेते सारे जण बसा, अजय रावांचे नाव घेते सारे जण बसा. तर मी नाव कसं घेतलं हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आता इथे बघा हे ताई आणि मी आमच्या दोघींची खूप मज्जा आली. बघा ते म्हणजे वौसा करत होते ना त्यावेळेस मी असं काहीतरी चुकीचं बोललेली होती की सीतेचा वौसा डायरेक्ट आला नगरात का पदरात असं काहीतरी बोलली होती. पण ते ताई बोलल्या होत्या मला असं नसतं, ते असं असतं की सीतेचा वौसा आला नगरात आणि घ्या पदरात, असंच असतं ते काहीतरी. पण काय माहिती, तुम्ही मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये काय.
तर या ठिकाणी आम्ही दोघी पण खूप हसत होतो. ते ताई तर मला खूपच हसत होते आणि खूपच गंमत झाली त्या टायमाला. तर बघा आता इथे पूर्ण कार्यक्रम संपलेला आहे आणि आता मी बघते आता घरी जाते, कारण की भूक खूप लागलेली आहे. तर अर्धा दिवस इथं उपवास पकडायचा असतो. तर मंडळी मी आता इथे घरी चाललेली आहे, कारण की स्वामिनी पडली होती मंदिरामध्ये, तिला नळ लागला आणि ती खूप रडत होती आणि त्रास पण देत होती. तर चला. पिल्लू बघा माझं कसं बसलं आहे गुणाने. आता आई तिला हळदी कुंकू लावत आहे. तिने आईला हळदी कुंकू लावू दिलं, पण जशा दुसऱ्या लेडीज आल्या ना तिला लावायला तर ती पळाली. तर त्याच्यासाठी मला पण बसवलं तिच्यासोबत मग, आणि तिचा कार्यक्रम चालू केला आहे आत्ता. तर बघा आत्ता तिचं बोरन्हाण होत आहे.
बघा हे लायामध्ये ना बोरं, परत चॉकलेट, बिस्किट हे सर्व मिक्स करून ना त्याने बाळाची आंघोळ घालतात. तर बघा आता पिल्लूची आंघोळ चालू आहे, यालाच म्हणतात बोरन्हाण. आणि ती पण खूप एन्जॉय करत आहे. डोळ्यामध्ये जात होते तिचं, तर बघा सारखे सारखे उठून पडत होती. <laughs> खूप मज्जा आली या टायमाला. खूप फनी फेस करत होती ती आणि तिला पण छान वाटत होतं, कारण की खूप जास्त मुलं आले होते ना त्यामुळे. आणि तिला मुलं खूप आवडतात खेळण्यासाठी. मंडळी, मला काही एवढी सवय नाही आहे बोलण्याची. मी माझं नवीनच चॅनल सुरू केले, तर मी काही बोलण्यामध्ये चुकत असेल, गडबडत असेल तर प्लीज एवढे काही सिरियस होऊ नका. आणि बघा आता इथे स्वामिनीच्या बोरन्हाणाचा फायनली कार्यक्रम झाला आहे. तर आता इथे लेडीज बघा घरी जाणार आहे. असा कार्यक्रम झालेला आहे आणि आता लेडीज घरी जाणार आहे, तर त्यांना मी पान देत आहे आणि तिळगुळ वाटत आहे. आणि बघा त्यांना आता इथे त्यांचं गिफ्ट दिलेलं आहे मी. म्हणजे हळदी कुंकाला बोलवतात ना त्या टायमाला त्यांना काहीतरी आपल्याला वस्तू द्यावी लागते. तर बघा मी असे ते हळदी कुंकूचे ते डबे मिळतात छोटे छोटे, ते त्यांना दिले.
आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ते एकदम फ्री आहे. आणि भेटूया लवकरच एका नवीन व्लॉगसोबत. धन्यवाद.